नमस्कार, मी साक्षी. आपण बघतोय Rashtrawadi News. आजच्या ठळक बातम्या. भारतात 75वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा झाला. विरार पूर्वेच्या संतनगर हाऊसिंग फेडरेशनमध्ये लायन डॉ प्रशांत पाटील, सिने कलाकार संघाचे अध्यक्ष Narendra पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी डॉ पाटील या जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून देशात आनंदी वातावरण असून लोक दिवाळी साजरी करत असून मंदिर जनवर्गणीतून झाले असल्याचे आणि मोठे विकास कामे होत असल्याचे सांगता सर्वांना शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाला फेडरेशनचे पदाधिकारी सुनील तोरसकर, विजय भोसले, महेश नर, महेंद्र मिर्लेकर, घाग सावंत आदी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या कार्यक्रमाला या झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी माननीय Narendra पाटील साहेब आपल्याला पाहुणे म्हणून लाभले. Narendra पाटील साहेब या विभागामध्ये फार पूर्वीपासून विविध क्षेत्रामध्ये काम करतात. सगळ्यात प्रथम मला त्यांची ओळख करून द्यावीशी वाटते म्हणजे ते आम्ही राष्ट्रवादी या न्यूजपेपरचे ते संपादक आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अनेक विविध संस्था आणि संघटनांमध्ये ते काम करतात, ज्यामध्ये सिने फोटोग्राफर कलाकारांची त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. मी त्यांना स्पेशली यासाठी बोलावले या ठिकाणी की आमच्या इथे अनेक मुलं आहेत जी चांगली कलाकार आहेत, भविष्यामध्ये त्यांना या क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे, तर अशा वेळेला विविध कलाकारांना इथे आणून त्यांच्याकडून आपल्या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन वगैरे करून घेऊ शकतो. आज आपल्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्याला एवढं सांगेन की आपल्याला कदाचित सगळ्यांना माहिती असेलच, कारण एवढे वर्ष आपण हा दिवस साजरा करतो, पण खरं स्वातंत्र्य जे आपल्याला मिळालं ते या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मिळालं. ते कसं, तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुढच्या काळामध्ये जे पण आपले काही काम चालत होतं ते सर्व काम ब्रिटिशांनी बनवलेल्या नियमानुसारच चालत होतं. फक्त लोक आपले बसले होते, परंतु त्याच्यावरती जे ऍडमिनिस्ट्रेटर होते महत्वाचे ते ब्रिटिशच होते. परंतु ज्या वेळेला आपलं संविधान लागू झालं आणि ते संविधान ज्या दिवशी लागू झालं त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने आपले नियम लागू झाले आणि ते सगळ्यात महत्वाचे. म्हणून त्या दिवसापासून आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्रपणे निर्णय घेऊ लागलो, आपल्या नियमाप्रमाणे चालू लागलो आणि म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं राज्य.
हिंदीमध्ये त्याला आपण गणतंत्र म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण त्याला रिपब्लिक म्हणतो. म्हणजे लोकांनी चालू केलेलं लोकांचं राज्य हे ज्या वेळेला सुरू झालं ते हा आपला दिवस आहे. त्यामुळे या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. या आगामी काळामध्ये खूप बदल होत जाणार आहे. आताच आपण पाहिलं की खूप आपल्या देशात एवढ्या वर्ष जो प्रलंबित विषय होता राम मंदिर, तो राम मंदिरचा प्रश्न मार्गी लागला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रामाचं मंदिर त्या ठिकाणी झालं. आपल्या सर्वांसाठी हा भाग्याचा दिवस होता, कारण दिवाळी आपण एरवी रामाने रावणावर विजय मिळवला त्या दिवसाचा आभासी आपण दिवाळी आपण करत होतो, पण आता जी आपण दिवाळी केली खरोखरच आपल्या सर्वांच्या ऐक्याचा विजय.